All India Postal Employees Union Group C आणि पोस्टमन एम टी एस युनियनचे संयुक्त द्वैवार्षिक अधिवेशन मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी अहिल्यानगर विभागाच्या ग्रुप सीच्या अध्यक्षपदी रामेश्वर ढाकणे तर सेक्रेटरीपदी पदी प्रमोद कदम यांची, तर पोस्टमन एम टी एमच्या अध्यक्षपदी सलीम शेख व सेक्रेटरीपदी गणेश केसकर यांची निवड करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र सर्कल ग्रुप सीचे secretary Surendra Palav, postman M T S युनियनचे general secretary Rajesh Sarang, Mumbai postal सोसायटीचे मानद सचिव महेश सावंत, गुरुदत्त आळवे, चंद्रशेखर शिंदे, बाळकृष्ण चाळके, सदानंद राणे, राजू तुपे, संजय हिंदुराव, शंकर म्हस्के, रघुनाथ ससाणे, दत्तात्रय जासूद यांसह अहिल्यानगर डिव्हिजन विविध पदाधिकारी उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर व्यापक लढा उभारण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी कर्मचारी सुनील कुलकर्णी, निसार शेख, महेश तामटे, किशोर नेमाने, सलीम शेख, शिवाजी कांबळे, स्वप्ना चिलवर, अर्चना दहीहंडे, बळी जायभाय, सुनील भागवत, सतीश येवले, दीपक जसवानी, अंबादास सुद्रिक, ऋषिकेश कारले, प्रदीप बनकर, शरद नवसुपे, अरविंद वालझडे, विजय चाबुकस्वार, संदीप मिसाळ आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज अ, अहिल्यानगर येथे जे ए I P group सीचं भव्य अधिवेशन होत आहे, त्या अधिवेशनाच्या धर्तीवर बरेचसे पोस्टल कर्मचाऱ्यांचे प्रश्न हे ऐरणीवर आहेत. खास करून सध्या भेडसावत असलेला महिलांच्या अ, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न, त्याच्यामुळे आम्ही ह्या या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे की महिलांना आयसोलेटेड ठिकाणी, म्हणजे निर्जन ठिकाणी किंवा जिथे बेसिक अम्युनिटीज नसतील, हा सरकारचा नियम आहे, त्या नियमाप्रमाणे त्यांना त्या ठिकाणी पोस्टिंग देऊ नये, ज्यायोगे जे आज महाराष्ट्रामध्ये एक विदारक चित्र काही ठिकाणी दिसलं तशी परिस्थिती आमच्या पोस्टल महिला कर्मचाऱ्यांवर येऊ नये या याच्यासाठी. नंतर आठवं पे कमिशन येऊच घातलेलं आहे. आठव्या पे कमिशनमुळे आमच्या पोस्टल कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तरीही त्या पोस्ट त्या आठव्या पे कमिशनमध्ये आम्ही दोन अलाउन्स आणि एक लीव्ह जी फार महत्त्वाची आहे, ती आम्ही मातृशक्तीला अभिवादन कर अभिवादन म्हणून आम्ही ती एक महिलांसाठी एक लीव्ह आज आम्ही प्रस्तावित आदरणीय मंत्री महोदयांना, त्याचप्रमाणे आदरणीय जे आमचे वरिष्ठ वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना सबमिट करणार आहे. ती म्हणजे अशी, पहिलं म्हणजे स्पेक्टॅकल अलाउन्स. कारण सध्या तुम्ही बघितलं असेल की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सतत कम्प्युटर्स आणि शिवाय मोबाईल याच्यामुळे त्यांच्या दृष्टीची हानी ही होत आहे आणि त्या दृष्टीच्या हानीचं कंपन्सेशन, कारण आज तुम्ही बघितलं असेल पूर्वी पूर्वीच्या कर्मचाऱ्यांची नजर यांना चष्मा फार नव्हता आणि त्यांचं तेवढं दृष्टीची हानी होत नव्हती. पण आज कंटिन्यूज रात्री बारा वाजेपर्यंत सतत मोबाईल बघणे, पी सीवर सतत काम करणं अविश्रांतपणे कं काउंटर्सवर, यामुळे आम्ही स्वतः एक स्पेक्टॅकल अलाउन्स हा प्रस्तावित करत आहोत. त्याचप्रमाणे दुसरा म्हणजे प्री कन्फाइनमेंट स्पेशल लीव्ह. ह्या ह्या लीव्हचं महत्त्व असं असेल की आमच्या ज्या आमच्या ज्या महिला कर्मचारी असतात त्या महिला कर्मचाऱ्यांना तुम्ही बघितलंच असेल की ज्या त्या ज्यावेळेला प्रेग्नंट एखादी राहिली तर तिला चौथा महिना ते सातवा महिना ह्या पिरियडमध्ये खूप अनन्वित हालाला काय म्हणतात सामोरं जावं लागतं आणि त्याच्यावर सगळेच जण ते बघतायत पण कोणीच प्रस्तावित करत नव्हतं. पण ह्या इंटरनॅशनल वुमन्स डेच्या दिवशी आम्ही ही रजा सरकारकडे प्रस्तावित करण्याचं त्यांना मान्य केलं आणि एका अभिनव संकल्पनेमधून ही रजा आली की चौथा ते सातवा महिना याच्यामध्ये होणाऱ्या ज्या कॉम्प्लिकेशन्स असतात आणि जे मानसिक शारीरिक बदल असतात ते त्यामुळे त्या त्यावेळेला तिला ट्रीटमेंटची जास्त गरज असते आणि त्यावेळेला अशा प्रकारची कुठलीही लीव्ह ह्या सेंट्रल गव्हर्नमेंट सेगमेंटमध्ये नाही, त्यामुळे तिला ती लीव्ह देण्यात यावी. हे आम्ही आठव्या पे कमिशनचे जे आमचे जजेस असतील त्याचप्रमाणे आदरणीय पद प्रधानमंत्री जे असतील यांना विनंती करतो की ही संपूर्ण सेंट्रल गव्हर्नमेंट जे आमचे बा जवळजवळ सत्तेचाळीस लाख केंद्र सरकारी कर्मचारी आहे त्यांच्या महिला भगिनींसाठी ही रजा प्रस्तावित करण्यात यावी आणि इतर इतरही ज्या मागण्या आमच्या आहेत त्या मागण्यांचं वेळोवेळी निव निवेदन आम्ही आमचे उच्च पदस्थ अधिकारी त्याचप्रमाणे मंत्री महोदय यांच्याकडे निश्चितच करू. आणि ही जी कॉ ही जी अहिल्यानगरची अधिवेशन आहे ते एवढ्या प्रचंड उपस्थितीने आणि महिलांच्या उपस्थितीने देखील संपन्न झालं, याच्यासाठी आपले आभार. Thank you.
नमस्कार, मी ऑल इंडिया पोस्टल एम्लॉईज युनियन postman M T S circle secretary Maharashtra आणि जन as well as general secretary of the union. आता आमचे इथे जे आज अहमदनगर अहिल्यानगर इथे जे द्वैवार्षिक अधिवेशन झालं त्यात बहुतांशी पोस्टमन एम टी एसच्या समस्यांवर प्रकाशझोत टाकण्यात आला. विशेष करून इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटर हा एक जनतेला त्रास होणारा इश्यू डिपार्टमेंटकडनं आणला जात आहे की तीन तीन चार चार पोस्ट ऑफिसं मर्ज करायची, एके ठिकाणी आणायची आणि तिथनं डिलिव्हरी करायची. आमची सूचना त्यांना आहे की पिनकोड वाईज जी इंग्रजांच्या काळामध्ये डिलिव्हरी सिस्टीम चालू झालेली आहे ती फार चांगली आहे, ती पोस्टमनच्या दृष्टीने, त्याचबरोबर मेंबर ऑफ पब्लिकच्या दृष्टीने योग्य आहे, तर तुम्ही इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटर हा आणू नका आणि ते आणलात तर त्याच्यामुळे आम्हाला शक्यता वाटते की जनतेला नाहक त्रास होऊ शकेल. त्याचबरोबर पोस्टमन जो बिझनेस करतोय त्या बिझनेसमध्ये सुद्धा तफावत येईल. त्याचबरोबर इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटरला पैसा खूप खर्च होणार आहे, कारण तिथे प्रत्येक पोस्टमननी बाईकने जाऊन डिलिव्हरी करायची. आता बाईकसाठी कित्येक पोस्टमनकडे पैसा नाही आहे किंवा रक्कम नाही आहे, मग पैसा नसला तर त्यांनी बाईकसाठी कर्ज घ्यावं का, हा मुख्य प्रश्न आहे. डिपार्टमेंट जोपर्यंत बाईक सप्लाय करत नाही किंवा याच्यावर व्यवस्थित असा ठोस उपाययोजना करत नाही तोपर्यंत इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटरला विरोध असणार आणि या माध्यमातून कोणती इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटर इम्प्लिमेंट करू नये ही आमची ठोस मागणी असणार. आणि ती करण्याचा जर जबरदस्तीने प्रयत्न केला तर ऑलरेडी संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आम्ही डिपार्टमेंटला एक पत्र दिलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने एकवीस बावीस तारीखला आम्ही दोन दिवसाचं पोस्टकार्ड कॅम्पेन आणि नंतर ईमेल कॅम्पेन तेवीस तारीखला आणि त्यानंतर गरज पडली जर सर डिपार्टमेंटने हा इश्यू मागे घेतला नाही तर इंडिपेंडंट स्ट्राईकसाठी सहा मे दोन हजार पंचवीसपासून आम्ही तयारी सुरू केलेली आहे. अपेक्षा अशी व्यक्त करतो की डिपार्टमेंट ऑफ पोस्टला चांगली सुबुद्धी येईल आणि या माध्यमातून इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटरच्या माध्यमातून ते याचा पुनर्विचार करतील आणि ही योजना गोठावतील आणि पुन पुन्हा एकदा जी जुनी delivery pin code wise delivery system आहे ती तशीच चालू ठेवतील. अनेक इतर अनेक विषयात पे कमिशन म्हणा, आठवं वेतन आयोग किंवा अठरा महिन्याचा महागाई भत्ता किंवा आता येणाऱ्या पे कमिशनमध्ये कशा पद्धतीने लढाई आहे, या सर्व विषयावर सुद्धा या मीटिंगमध्ये चर्चा झाली आहे आणि त्या माध्यमातून योग्य चॅनलवर आम्ही तो प्रश्न रेज करणार आहोत. धन्यवाद.
आज अहिल्यानगर येथे ऑल इंडिया पोस्टल एम्प्लॉईज संघटनेचे ग्रुप सी आणि ग्रुप डीचे द्विवार्षिक अधिवेशन पार पडलेले आहे. तरी या अधिवेशनासाठी आपले राष्ट्रीय नेतृत्व कॉम्रेड सुरेंद्र पालव साहेब तसेच पी फोरचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड राजेशजी सारंग साहेब व इतर त्यांची टीम या कार्यक्रमास उपस्थित राहिलेली आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हॉटेल यश ग्रँड येथे हे अधिवेशन पार पडलेले आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध समस्येवर चर्चा करण्यात आली आणि यामध्ये महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय कॉम्रेड सुरेंद्र पालव साहेबांनी आश्वासन दिले. तर या ठिकाणी या अधिवेशनामध्ये ज्या नवीन कार्यकारिणीची निवड झाली त्या सर्व कार्यकारिणीला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.